डी सी सी बँकेचे सदस्य आणि या कोरेगाव नगरीचे सन्माननीय सुनीलजी खत्री साहेब यांना विनंती करतो, त्यांनी या कार्यक्रमाला संबोधित करावे.
आज आपल्या सर्वांचे आमदार, नुसते आमदार नाही, पाणीदार, तडफदार, विकासरत्न ह्या कि सगळ्या पदव्या देण्या इथपर्यंत चांगलं काम केलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथं सर्वजण उपस्थित राहिलेला आहात. आदरणीय व्यासपीठ व उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येनं भगिनी, बंधू, मीडियावाले, पत्रकार बंधू भगिनींनो, आमदार महेशदादा शिंदे एकोणीसशे एकोणीस साली निवडून आपण सगळ्यांनी दिलं. माझ्यासारख्या राजकीय माणूस, चाळीस वर्ष राजकारणात काम करणाऱ्या माणसाला काडी मात्र पश्चाताप झालेला नाही आहे. कारण इतकं चांगलं काम, इतकं उत्कृष्ट काम मी माझ्या राजकारणातले चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीत कधी बघितलं नाही. राजकारण आणि समाजकारण असे दोन भाग आपण समजतो, तर साहेबांचं जास्त काम राजकारणापेक्षा समाजकारणाकडे जास्त ओढ असणारा माणूस आहे. विकास कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता पाण्याचा दोन टी एम सीचा प्रश्न ज्या पद्धतीनं त्यांनी कोरेगाव उत्तर पूर्व भागासाठी पाण्यासाठी जी तळमळीनं काम केलं, त्यात त्यांनी कोरेगाव तालुक्यातला संपूर्ण कोरेगाव तालुका माझा पाण्याखाली आला पाहिजे, माझ्या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यांची, तरुणांची आर्थिक क्षमता वाढली पाहिजे, आर्थिकदृष्ट्या कमकुवत राहता कामा नये, आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीनं त्यांनी ते पाऊल उचललं. त्या पाणी दोन टी एम सी पाणी आणण्याचं काम जे त्यांनी केलंय त्याची प्रचिती निश्चित ज्यावेळी ते आता काम सुरू झालंय, ज्यावेळी आपल्या शिवारात पाणी येईल त्यावेळी निश्चितपणे तुम्ही तर हयात तुमच्या पिढ्यानपिढ्या ह्या माणसाला आठवणीत ठेवाल. इतकं मोठं काम त्यांनी केलंय. इन्फ्रास्ट्रक्चर, रस्त्याची कामं असतील, विकास कामाच्या बाबतीत मी काही फारसं बोलत नाही, कारण सगळ्यांच्या डोळ्यात ती खुपलंय. आम्ही ज्या ज्यावेळी फिरतो, ग्रामीण भागात जातो, त्या त्यावेळी लोक सांगतात की विकास कामं असले आम्ही बघितली नाहीत, लाखात इथं कामच नाही, इथं कोट्यावधीत काम आहे. आणि त्यांचा एक स्वभाव आहे, आपल्या सर्वांना माहिती असावं, महेश शिंदे जी बोलतो ती करतो आणि जी करतो तेवढंच बोलतं.
पुढचं काय बोलत नाही, जितकं करायचंय तेवढंच बोलणार, जितकं आपण करू शकतो तेवढंच बोलायचं. आणि हे त्यांचा स्वभाव असल्यामुळं कोरेगाव तालुक्यातल्या तमाम लोकांच्या हृदयात त्यांनी स्थान निर्माण केलंय. कोविडच्या काळात याच मंगल कार्यालयात आपण जिथं आज उभं आहे त्यांचा सत्कार घेतोय, इथंच त्यांनी दिवसाचं रात्र ताई असतील, प्रियाताई असतील, अरुणाताई असतील, त्यांचं सगळं कुटुंब असेल, रात्रंदिवस झटत होतं. कोरेगाव तालुक्यातल्या हजारो लोकांना त्यांनी स्वकष्टानं स्वतःच्या पैशानं खर्च करून वाचवलं. मी तुम्हाला त्यांचं एक उदाहरण देतो. ज्यावेळी आमचे एक जवळचे दोन चार मित्र कोविडमध्ये गेले, उपचाराअभावी गेले, साहेब मुंबईला होते. मी त्यांना फोन केला की साहेब कोविडची फार भयान परिस्थिती आहे आणि जवळची लोक उपचाराविना जायला लागलेली, तर त्यासाठी आपल्याला एक पन्नास कॉटचं हॉस्पिटल इथं उभं करायला लागेल आणि लोकांची सोय करायला लागेल. मी सांगायच्या आधी त्यांचं काम मुंबईत ते चालू होतं, त्यांची ती यंत्रणा गोळा करायचं काम चालू होतं. आणि त्यांनी मला एकच शब्द सांगितला, यावरून या माणसाचं मन केवढं आहे बघा. म्हणले खत्री साहेब, कोरेगाव तालुक्यातला एकही माणूस याच्या पुढं उपचारविना मरणार नाही, काही झालं तर माझी संपत्ती सगळी पणाला लागली, मी मोकळा झालो तरी चालेल, पण या लोकांना वाचवल्याशिवाय मी थांबत नाही. असं म्हणणारा तुम्हाला कोण भेटणार आहे आमदार? ह्या आमदार कोण म्हणू शकतो? इथला भूमिपुत्र. आपण ह्या भूमिपुत्राला इथं निवडून दिलं, त्याला या आपल्या लोकांची सगळी नाळ माहिती. मागले दहा वर्ष आपण जे भोगलं, भूमिपुत्राला आपली आपुलकी, आपली माणसं आज कुठेही ती गेले, किती गाडी जोरात असली तर ती गाडी थांबते, आपला माणूस दिसला तर तो माणूस पुढे जात नाही. ही आपुलकी आहे, आपल्या माणसाबद्दलचं प्रेम आहे. आपला आणि उपऱ्यामध्ये काय फरक आहे ही त्या महेश शिंदेच्या माध्यमातून आपल्याला दिसलंय. आता मी तुम्हाला थोडंसं कार्यकर्त्यांना वेगळं सांगतो. गेल्या पाच वर्षात, आता जवळजवळ पावणे पाच वर्ष झाली त्यांनी केलेलं काम, दोन वर्ष कोविडमध्ये गेले, कित्येक लोकांना त्यांनी पंढरपूरला उपचाराला मोफत उपचार केले, शस्त्रक्रिया केल्या, हजारो लोकांना मुख्यमंत्री निधीतून त्यांनी पैसे उपलब्ध करून दिले, लाख रुपये, पन्नास हजार रुपये. तुम्हाला कोण देतो ही? तरी सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीत साहेब, मी नावं घेणार नाही, कुणाला काही बोलणार नाही, पण लोकसभेच्या निवडणुकीत मलाही माझ्या मनाला लागलं, साहेबांना तर शंभर टक्के लागलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं कोरेगाव तालुक्याचा निकाल पाहिजे होता, आमची अपेक्षा होती फार नाही पण एक वीस पंधरा वीस हजार मतानं तरी आपण इथं लीड देऊ शकू, इतकं काम आपण करतोय, रात्रंदिवस काम करतोय. पण काही लोक आपलीच, म्हणजे आपल्या लोकांना काही लोकांनी गंडवलंय साहेब, म्हणजे त्यांची चुकी नाही आहे, त्यांना थोडंसं फसवणूक झाली की आता त्यांना वर जाऊ द्या, मग साहेबाचं बिनविरोध निवडणूक होईल, साहेबाला उमेदवार कोण, यात आपली लोकं फसली आणि वर त्यांना अशा पद्धतीचं आपल्या लोकांची फसवणूक झाली ना, आपली लोकं त्या चुकीच्या मेसेजला बळी पडली. आता भविष्यकाळात असलं काही करू नका. मुळात महेश शिंदे हा जातीपातीचं राजकारणाला थारा देणारा माणूस नाही आहे. तुम्ही बघितलं असाल गेल्या पाच वर्षातलं एखादं उदाहरण म्हणलं तर मी तुम्हाला दहा उदाहरणं देईल, पण आज मी माझं उदाहरण देतो. मी सुनील खत्री, माझं एक घर कोरेगाव तालुक्यात, पंजाबी आहे मी. या माणसानं जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक करताना त्यांना काही मराठा भेटला नसता, तुमच्या समाजाचा बहुजन समाजाचा माणूस भेटला नसता, भेटला असता का नाही? पण त्यांनी तसलं राजकारण कसलं केलं नाही. ते म्हणले हा बिचारा रात्रंदिवस काम करतोय, ह्याला आजपर्यंत राजकारणात न्याय देता आला नाही. आणि तुमच्या माहितीसाठी या माणसांनी मला सात आठ महिन्यापूर्वी बोलवून घेतलं घरी आणि सांगितलं तुम्ही बँकेची तयारी करा, तुम्हाला बँकेला उभं राहायचंय. अहो म्हणलो साहेब कसं शक्य आहे? म्हणले शक्य आहे सगळं, तुम्ही करू शकता, तुम्ही मी ही निवडणूक जिंकूया. आणि त्यांनी मला उभं केलं. याच्यावरून तुम्ही समजून घ्या, जातीपातीच्या एका पश्चिम महाराष्ट्रातला एकमेव उदाहरण सुनील खत्री आहे की ज्याला अल्पसंख्याक म्हणून असताना सुद्धा अवर्ग सोसायटी मतदारसंघातनं निवडून आलेला मी आहे. साहेब, एकोणनव्वद मतं बहुजन समाजाची, एकच ठराव माझा खत्री म्हणून अल्पसंख्याक समाजाचा, त्याला निवडून द्यायचं ह्या माणसानं काम केलं. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या, जातीपातीचं राजकारणाचं जी बीज मधल्या काळात निगेटिव्ह पेरलं गेलं, मातंग समाज, बौद्ध समाज, मुस्लिम समाज आणि वेगवेगळ्या समाजात भांडणं लावून आपलं कसं सातपोळी कशी भाजून घेता येईल या पद्धतीचं जे गलिच्छ राजकारण झालं आणि ते महाराष्ट्रभर झालंय, आपल्याकडं नाही झालं. पण निदान आपण तरी काळजी घ्यायला पाहिजे होती ना, आपल्या तालुक्यातला आपला आमदाराची उंची काय आहे, आपला आमदार काय पद्धतीनं वागतो, आपण त्याला बळी पडलं पाहिजे का? तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जातीपातीच्या गंडवागंडवीच्या राजकारणाला बळी पडू नका.
त्याला अजिबात थारा देऊ नका. येणाऱ्या निवडणुकाला आपल्याला महेशदादा शिंदेला मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचंय. जे आता संदीप भाऊ म्हणले, बोधे सर म्हणले की त्यांना आपल्याला कॅबिनेट मंत्री करायचंय, पालकमंत्री करायचंय, तर हे सगळं कधी शक्य होणार आहे की त्यांची उंची वाढवायचं काम तुमचं आमचं आहे. तुम्ही आम्ही आजपासून कामाला लागलं पाहिजे. राजकारणात मी परत एकदा सांगतो आणि तळमळीनं सांगतो, इतका स्वच्छ मनाचा माणूस तुम्हाला तुम्ही मी जिवंत आहे तोपर्यंत भेटणार नाही. दुसऱ्या कुठल्या नादी लागू नका. त्यांचं काम चांगलं आहे, ते चांगल्या पद्धतीनं काम करतात. आता काही लोकांचं साहेब मी परवा दिवशी आता मी तुमच्यावर किती बोलायचं असा प्रश्न आहे. कोरेगावच्या विकास कामात तुम्ही सहाशे कोटी रुपये दिल्यात, तालुक्याच्या विकास कामाला आठशे कोटी दिल्यात, अठराशे कोटी रुपये पाण्यासाठी उपलब्ध करून घेतात. म्हणजे अडीच हजार कोटी रुपयाचं काम ते ग्रामीण भागासाठी आणि कोरेगाव शहरासाठी सहाशे कोटीचं काम चाललंय. आता मला सांगा, एखादा महाराष्ट्रात सगळीकडे तुम्ही फिरून या आणि सांगा की अडीच हजार कोटी रुपयाचं काम ग्रामीण भागात झालेला एखादा मतदारसंघ दाखवा. मी खोटं बोलत नाही, मला खोटं बोलायची सवय नाही. जे आहे ती वास्तव आहे, हे तुम्ही फिरून बघा, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. जाग्यावर बसून कोण काहीतरी सांगतंय त्याचं ऐकून आपण वेगळ्या पद्धतीनं जायचं काम याच्या पुढं भविष्यकाळात करू नका. हे काम जर तुम्ही केलं, हे पाप जर तुम्ही केलं तर ते परत तुम्हाला फेडता फेडता नाकी नऊ येईल. येत्या निवडणुकीत आपण त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे. आणि माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे साहेब, ज्या पद्धतीनं इन्फ्रास्ट्रक्चर विकास कामं करतात, बँकेतही मी काम करतो, बँकेत पूर्ण वेळ देऊन मी काम करतो. तुम्ही कित्येक वेळा मला बघत असाल मी कार्यक्रमाला साहेबांच्या नसतो, बरेच वेळा बाहेर ग्रामीण भागात नसतो, कारण मला बँकेचंच काम फार आहे. आणि बँकेचं असं एकही काम या तालुक्यातल्या माणसाचं थांबत नाही. अर्थकारण सुधारलं पाहिजे, बँकेच्या विविध योजनातनं आपण लाभ घेतला पाहिजे, आपलं अर्थकारण सुधारायचं काम आपण केलं पाहिजे. अर्थकारण सुधारायसाठी काय केलं पाहिजे? मी एक पुस्तिका काढलेली आहे, ते पुस्तक एक घेऊन जावा. बँकेच्या ज्या ऐंशी स्कीमात, केंद्र शासनाच्या स्कीमात, राज्य शासनाच्या स्कीमात, या सगळ्याचा अभ्यास करा आणि आपला प्रपंच, आपलं घर आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करा. आपण सगळेजण त्या पद्धतीनं पुढं चला आणि येणाऱ्या निवडणुकीला आपण सगळ्यांनी चांगलं काम करा, एवढी मी आपल्याला विनंती करतो. बाकीचं काल साहेब मी एक बोर्ड वाचला, पन्नास टक्के सवलतीनं फवारणी तणाची, पन्नास टक्के सवलत. पण तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल पन्नास टक्के सवलतीनं ती पंप वाटप चाललंय.
पण त्यांना अजून अंदाज नाही की आमदार महेशदादाच्या पाठीमागं इतकं तण उभं आहे, त्यांच्या त्या सगळ्या मशीनने सुद्धा तणाचं काही उपयोग होणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात आमदार महेशदादाच्या पाठीमागं लोक लोक आहेत, त्या तणाचा कुठेही उपयोग होणार नाही. ते किती मारायचा प्रयत्न कराल ते परत उ उगवणारच. जी पेरलंय ती त्यांना भोगायला लागेल. आज योगायोगानं साहेब एक गोष्ट सांगायची राहिली की मी ज्याच्यासाठी मनापासून काम केलं ते आदरणीय शालिनीताई पाटलांचाही आज वाढदिवस. आणि आज ज्याच्या शालिनीताई पाटलानंतर परत मनापासून काम केलं ते महेशदादांचा आहे आज वाढदिवस. हे योगायोग आहे. मी ताईंना आणि महेशदादांना मनापासून शुभेच्छा देतो, ह्या शुभेच्छा देतो की आपलं जे जे आपण आपल्या सर्व आश आशा आकांक्षा पूर्तीत जावं, जे जे आपण मनात कोरेगाव तालुक्याच्यासाठी विकासाचं योजलेलं आहे ते पूर्ण होण्याच्या दृष्टीनं परमेश्वर आपल्याला बळ देऊ, ह्या शुभेच्छा त्यांना देतो. आणि शेवटचा एक शेर मी सांगतो, साहेबांनी तेवढा ऐकावा की ह्या सगळ्यावर एकच उपाय आहे, अंधेरा क्या बिगाडेगा तुम्हारा, अंधेरा क्या बिगाडेगा तुम्हारा, जो खुद रोशनी का मसीहा हो. अंधेरा क्या बिगाडेगा तुम्हारा, जो खुद ही रोशनी का मसीहा हो. ही यांच्याकडे सगळं शक्ती आहे, उजड आहे, अंधारात काही करत नाहीत, इतकं चांगलं काम आहे आणि चांगल्या कामाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. कमिशनरवर काम करणारा हा माणूस नाही आहे, त्याचा एक प्रचार आदनमधनं होत असतोच, पण हा माणूस कुणाच्याही दोन पैसे मिळावेत अशी भूमिका नाही. परमेश्वरानं त्यांना भरपूर दिलेलं आहे. त्यांचं कौटुंबिक, त्यांचं वातावरण घरचं लहानपणापासून आई वडील शिक्षक असल्यामुळं संस्कार चांगले झाले असल्यामुळं ह्या संस्काराचा ते उपयोग आपल्याला कोरेगाव तालुक्यात होतोय आणि त्याचा उपयोग आपण करून घ्यावा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.